नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त ना? I hope सगळे खूप छान असाल. तर ना आज मी एका मस्त अशा वस्तूची अनबॉक्सिंग करणार आहे. ही वस्तू ना आपल्याला स्वयंपाकघरामध्ये सगळ्यात जास्त लागते आणि रोज लागते, बऱ्याच गोष्टींसाठी हिचा उपयोग होतो. तर तुम्हाला कळलंच असेल मी काय मागवलेलं आहे, गेस करा. आणि मी आधीही व्हिडिओच्या सुरुवातीलाही थोडंसं दाखवलेलं आहेच. तर मला ना किचनमध्ये नेहमी काही ना काही करताना ना छोट्या छोट्या गोष्टींसाठी मिक्सर लावणं वगैरे शक्य नसतं. आपल्याला रोज चहा करायला आलं किसावंच लागतं किंवा कुटावंच लागतं. छोट्या छोट्या गोष्टीही आपल्याला कुटण्यासाठी ना असा छोटासा खलबत्ता लागतो. तर ना मी हा खलबत्ता मागवलेला आहे, स्टीलचा आहे. याची क्वालिटी कशी आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवतेच ओपन करून. पण हा इतका छान आहे ना, आपण म्हणजे ह्याला जास्त जागा अशी लागत नाही. किचनमध्ये आपले छोटे रॅक वगैरे असतात ना, तिथेही आपण अगदी इझिली ठेवू शकतो आणि बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टींसाठी उपयोगी होतो. कारण की चहासाठी रोज आपल्याला आलं किंवा वेलची वगैरे लागतेच. वेलची पण कधी खीर वगैरे करायची झाली, बदाम, काजू, ड्रायफ्रूट्स, इतर गोष्टी या कुटण्यासाठी आपल्याला रोज उपयोग होतोच याचा. आणि ना ह्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्रत्येक वेळेस एवढा मोठा मिक्सर लावणं ना खूप आपल्याला कंटाळा येतो आणि माझं नेहमी असंच व्हायचं. तर मी ही छोटासा असा खलबत्ता मागवलेला आहे, तर तुम्हाला पूर्ण दाखवते. स्टीलचा आहे आणि याची क्वालिटी इतकी बेस्ट आहे ना, याच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. जर तुम्हाला मागवायचं असेल तर त्या लिंकवर तुम्ही टिक करून मागवू शकतात. बाकी तर ह्याचा उपयोग तुम्हालाही खूप होणारच आहे आणि बायकांना तर ही गोष्ट लागतेच रोजच्या स्वयंपाकासाठी. आणि आज ना नेमकंच आईने खीर केली होती, शेवयांची खीर, तर त्यासाठी ना मला हे ड्रायफ्रूट्स बारीक करायचे होते. तर चला तुम्हाला पण दाखवते करून. इतके पटकन झाले ना. ड्रायफ्रूट्स वगैरे हे ना आपल्याला जास्त बारीक करायचे नसतातच, अगदी ओबडधोबड करायचे असतात. त्यामुळे ना अशा छोट्याशा खलबत्त्यांचा उपयोग होतो. त्यातले त्यात बरेच खलबत्ते येतात सिरॅमिकचे वगैरे पण, पण हा स्टीलचा खलबत्ता आहे, त्यामुळे ना याच्यामध्ये पटकन असं कुटलं जातं, म्हणजे बारीक लवकर होतं, जास्त मेहनत करावी लागत नाही आणि क्वालिटी खरंच खूप छान छान आहे. तुम्हाला जर मागवायचा असेल ना तर तुम्ही हा नक्की मागवा. साईडला अगदी छोटीशी जागा जरी असेल ना तरी तिथे तुम्ही हे ठेवू शकतात. आणि ह्याचं म्हणजे वॉश वगैरे करणं पण एकदम सोपं आहे. साबणाचा एक हात जरी तुम्ही लावला तरी पण लगेच स्वच्छ होईल. कुठेही असं चिटकून बसण्यासारखं किंवा काही अडकून बसण्यासारखं नाही आहे, प्लेन आहे पूर्ण.
त्यामुळे छान बारीक होतं. वेलचीमध्येही आपण जर थोडीशी साखर वगैरे घातली तर मग एकदम मस्त बारीक होतात. अजून तर भरपूर साऱ्या गोष्टींसाठी आपल्याला हे उपयोगात येतच आणि सगळ्यांना आवडेल असा हा इतका छान छोटासा खलबत्ता आहे. तर तुम्हाला आवडला तर नक्की लिंकवर जा आणि परचेस करा. फ्लिपकार्टवरनं मी हा घेतलेला आहे. किंमत किती आहे मी तुम्हाला स्क्रीनवर मेन्शन करतेच. तर चला, तुम्हाला कसं वाटलं हे आजचं प्रोडक्ट मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय, भेटूया परत अशाच व्हिडिओसोबत.